राम राम मंडळी, या जून महिन्यातील बऱ्यापैकी मोठ्या मोठ्या बैलगाड्या शर्यतीच्या ज्या स्पर्धा होत्या त्या संपुष्टात आल्या त्या असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पण अजून एक मोठी स्पर्धा अजून बाकी आहे, त्याच्यामुळे सगळ्या बैलगाडा शौकीनांची नजर अजून तिकडं रोखून आहे. ती म्हणजे पेडगावचं Hindkesari maidan, ज्याची तारीख आता डिक्लेअर झाली आणि तारीख आहे 21 जूनला ओपनचं बैलगाडा शर्यतीचं पेडगावचं हिंदकेसरीचं मैदान संपन्न होणार आहे. म्हणजे आता सगळ्या बैलगाडा चालकांच्या असतील मालकांच्या नजरा आता पेडगावच्या 21 तारखेच्या मैदानाकडे लागल्या त्या आणि त्याच मैदानावर त्याच फाटीवर 22 तारखेला आदतचं मैदान सुद्धा भरणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा पेडगाव पॅटर्न अगदी महाराष्ट्रभर बैलगाडा शर्यतीमध्ये फेमस आहेच आहे आणि आता याच पेडगाव पॅटर्नला अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमावली सुद्धा जोडली जाणार आहे. त्याच्यामुळे ही स्पर्धा अत्यंत पारदर्शी होणार आहे, यात काय वाद नाही. म्हणजे या आत्ताच नुकत्याच झालेल्या मिटिंगमध्ये चांगले चांगले नियम या बैलगाडा मालकांसाठी चालकांसाठी काढले गेले आणि त्याचा नक्कीच ह्या मैदानामध्ये एक इफेक्ट दिसून येणार आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे एक जबरदस्त मैदान होणार आहे, पारदर्शी मैदान होणार आहे आणि सगळ्यांच्या नजरा तिकडेच खेळून राहणार आहे. कारण विचार करा की सुनील मोरे सारखे एक मोठे समालोचक तिथं असणार आहे, धनवडी बापूसारखे झेंडा पंच असणार आहे, ते बैलगाडा संघटनेचे विलास पैलवान असतील, शेवाळे आबा असतील, मांगडे ताते असतील, अशी मोठी मोठी दिग्गज माणसं तिथं असणार आहे. त्याच्यामुळं प्रश्नच नाही की हे मैदान पारदर्शी होणार नाही. त्यामुळं सगळ्यांच्या नजरा आता तिकडंच रोखून झाल्या ठरलेल्या त्या. आणि आता हे पावसाचं वातावरण आता चालूच झालं, त्याच्यामुळे काय होणार की त्या मैदानामध्ये बरोबर 8 वाजता पहिला गट सोडला जाणार आहे. कारण काय होते, संध्याकाळ झाली की पावसाचं वातावरण सुरुवात होते, त्यामुळं फायनल तर व्हायलाच पाहिजे आणि Hindkesari maidan म्हटलं की फायनल हा झालाच पाहिजे. मित्रांनो, याच पेडगावच्या मैदानामध्ये मागच्या वर्षाला ज्या या स्पर्धेतील हिंदकेसरी मैदानाचे मानकरी होते ते म्हणजे सप्त हिंदकेसरी bakasur आणि balma ही जोडी, राजधानी एक्सप्रेस balma जबरदस्त गटाला सेमीला लढत देत त्यांनी पेडगावच्या हिंदकेसरी मैदानाचा मान मिळवला होता. आता तीच जोडी या मैदानात सुद्धा लोकांना बघायची खरं तर खूप इच्छा आहे, पण काही होईल काही सांगू शकत नाही, कारण खेळ पायऱ्यांचा लय चित्र आहे. कारण का पहिल्या काळामध्ये लय दिवस पैरे टिकायचे, पण आजकाल पैरे प्रत्येक मैदानावर वेगळे वेगळे बघायला मिळतात. खरं तर कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पण bakasur आणि बलमानच मागच्या वर्षी विजय मिळाला होता, त्याच जोडीनं पेडगावच्या मैदानामध्ये सुद्धा हिंदकेसरीचा सन्मान मिळवला होता. पण ती जोडी कोरेगावच्या मैदानात एकत्र पडेल का असं वाटलं होतं, तर तिथेही पळाली नाही, तिथेही दोघांचे पैरे वेगवेगळेच होते. आता या मैदानात तरी पेडगावच्या मैदानामध्ये तरी bakasur आणि balma ही जोडी आपल्याला बघायला मिळेल का असे लय जोरांचे प्रश्न आहेत. म्हणजे जे आमचे काय ग्रुप आहेत त्याच्यावर चर्चा चालली की या मैदानात तरी लोकांना असं वाटतंय की bakasur आणि बलमाने एकत्र पळावं. जी लोकांना वाटतंय ना की बलमाचा पळ कमी झालाय, तर या भ्रमात राहू नका. बलमाचा पळ आहे तो जबराटच आहे आणि तो कोणाला घावत नाही. आणि जर त्याच्या संगतीला bakasur असेल ना मग तर नादच नाही, नुसता अंतर आणि धुरळाच बघायचा माणसाने, बाकी काय नाही. आता बघूया काय होते. काही लोकांनी ही सुद्धा कमेंट केली की या मैदानासाठी बकासूरचा पायरा आहे तो लखन असावा, संभाजीनगरचा लखन असावा किंवा कराडचा लखन पण चालेल. म्हणजे तो जरी लखन असला फक्त लखन पाहिजे असं लोकांची मनात इच्छा आहे की लखन जर असला तर 101% हिंदकेसरीचा मान bakasur आणि लखनच घेतील असं त्यांचं मत आहे. प्रत्येकाचं आपापलं एक वैयक्तिक मत असतं. जर तसं जरी असलं तरी पण ठीक आहे, लखन आणि bakasur जर एकत्र आपण बघितले तर वावगं ठरणार नाही.
त्यामुळं काही होईल सांगू शकत नाही. त्यानंतर मित्रांनो सगळ्यांच्या नजरा मग जर bakasur चा पायरा balma आणि लखन ह्यापैकी कोटला होतोय का अजूनच कोटला बघायला मिळतोय, कारण आपण बघितले कोरेगावच्या मैदानामध्ये पण किती पैरे फिरून आले आणि शेवटी मुरुमकरांचा सुंदरच त्याच्याबरोबर बघायला मिळाला. हरकत नाही मित्रांनो. दुसरा पायरा जो लोकांच्या खूप चर्चेत आता ग्रुपवर चालले ती म्हणजे हिंद केसरी sarja, रणजित निंबाळकर सर यांचा सर्जाचा पायरा कुणाबर असावा. लय लोकांची इच्छा आहे की पुसेगावच्या Hindkesari maidanामध्ये त्याच्या संगतीला mathur होता आणि तिथं ती जोडी चमकली नव्हती, पण या मैदानामध्ये ती जोडी पुन्हा एकदा असावी, कारण यंदा ह्यावेळेस mathur फार्मात आहे आणि bakasur जो sarja आहे तो पण जबराट फार्मात आहे. जर ही mathur आणि sarja एकत्र बघायला मिळाली तर आनंदच होईल आणि लय दिवसांनी ही जोडी एकत्र पळताना लोकांना पण बघायची आहे. किंवा मग सर्जाच्या जोडीला तेजाभाई असावा, कारण ओगलेवाडीचा तेजा जरी आला तरी काय अंतरच मोजावं लागणार आहे आणि नक्कीच गुलालात राहील जोडी किंवा एक नंबरच करेल, यात पण काय वावगं नाही. त्यानंतर मित्रांनो घरणिकीचा राजा आणि हरण्या ह्या जोडीला लोकांना जसंच्या तसं बघायची इच्छा आहे. म्हणजे मागच्या मैदानात 2 दिवसापूर्वी झालेल्या मैदानामध्ये सुद्धा सोनेरा केसरीमध्ये पण ती जोडी तशीच्या तशीच होती, पुसेगावच्या Hindkesari maidanामध्ये पण तशीच होती आणि अजूनही काही मैदानामध्ये ती जोडी जशीच्या तशी पळवली गेली आणि जिथं गेली तिथं त्यांनी गुलालच घेतलाय. त्यामुळे हीच जोडी जर का पेडगावच्या मैदानामध्ये एकत्र आली तर 101% इथंही चमकणार आणि गुलाल घेणार, यात काय वादच नाही मित्रांनो. त्यामुळं बघूया घरणिकीचा राजा आणि हरण्याचा पायरा तरी आपल्याला बघायला मिळतोय नाही तेही सांगू शकत नाही, कारण खेळ पायऱ्यांचा दिवसेंदिवस बदलत जाणार आहे. जसं जसं मैदान जवळ येणार आहे ना तसं तसं पैर आहे की नाही लय म्हणजे अगदी आटीतटीच्या लढती कशा होत्या तसं पायऱ्यांचा खेळ चालत राहणार आहे. बघूया काय होते. त्यानंतर मित्रांनो मग जर बलमाचा पायरा जर bakasur नसेल तर कोणाबर असावा, तर काय जणांचं मत आहे की रायफल 8181 बर असावा किंवा मग सरदार. पण रायफल 8181 फर्स्ट प्रिऑरिटी ह्यासाठी देतात की दोन्ही सम कदकाठीची आहे ती बैल आणि ताकदीची आहे ती बैल नक्कीच काहीतरी मैदान गाजवतील अशी तर लोकांची इच्छा आहे. आणि एक लय जणांची आम्ही काल असं ग्रुपवर चर्चा करतो त्यावेळी लोकांनी कमेंट टाकली की arjun म्हणजे संभाजीनगरचा यवतमाळचा जो arjun आहे तो आजच्या तारखेला जबरदस्त फॉर्मात आहे आणि जिथं जातो मैदानात तिथं गुलाल घेतो, तर त्याचा पायरा लय लोकांना दुसरा किंग sundar म्हणजे रणजित निंबाळकर यांचा sundar ह्याच्याबरोबर व्हावा असे लोकांची इच्छा आहे. कारण का दोन्ही यंगस्टर मंडळी आणि दोन्ही यंगस्टर जर या मैदानात दिसली आणि एक नक्कीच काहीतरी वेगळा चित्र उभं करू शकते असं त्यांचं मत आहे. तर तुम्हाला काय वाटते की sundar आणि arjun ही जोडी कशी पळेल किंवा कशी वाटेल? आता आपण हळूहळू पैरं उलगडतील तसं व्हिडिओ बनवूया, पण आत्ता ह्या सांगितलेल्या पायऱ्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या मनात, कारण प्रत्येकाला बोलण्याचा हक्क आहे, स्वातंत्र्य आहे, त्यामुळं तुमच्या मनात पण अहो बैलगाडा शौकीन आहे तुम्ही, तुमच्या मनात पण पैर असताना की का बाक्या भाईचा पायरा हेच असावा, सर्जाचा पायरा हेच असावा, तसं तुमच्या मनातलं पैरं पण नक्की कळवा. आमच्या मनातलं पैरं आम्ही सांगितलं की bakasur balma किंवा लखनबरच असावा, sarja तेजाबाई किंवा मथुरबरच असावा, balma जर bakasur नसेल तर रायफल 81 81 किंवा सरदार बर असावा, sundar हा arjun बर असावा, घरणिकीचा राजा आणि हरण्या ही जोडी जशीच्या तशी असावी. या सांगितलेल्या पायऱ्यांबद्दल तुमचं मत किंवा तुमच्या मनातलं कुठलं पैर असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया, राम राम.